तुम्ही जर संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा मग वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजना या दोनही योजनांपैकी कुठल्याही योजनेचे जर लाभार्थी असाल आणि तुम्हाला जानेवारी व फेब्रुवारीचे जर अर्थसहाय्य मिळाले नसेल तर मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहा मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे 8 फेब्रुवारी 2024चे शासनपत्रक हे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. तर मित्रांनो, या शासन परिपत्रकानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजना या अंतर्गत या लाभार्थ्यांना जे दर महिन्याला अर्थसहाय्य मिळते, तर जानेवारी व फेब्रुवारी 2024चे अर्थसहाय्य त्यांना वाटप करण्यासाठी पैसे शासनाने मंजूर केले आहे. मग मित्रांनो, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर या 6 विभागांसाठी अनुदान निधी या दोनही योजनांसाठी शासनाने मंजूर केलेला आहे व त्याचे वाटप हे या विभागांतील प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका व त्यातील गावांतील या योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तरी मित्रांनो, हा शासन निर्णय अगदी थोडक्यात वर्णन करून मी तुम्हाला सांगितला. यात या ठिकाणी एवढंच महत्त्वाचं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरच जानेवारी व फेब्रुवारी 2024चे मासिक अर्थसहाय्य त्यांना मिळणार आहे. आता तुम्हाला जर हा शासन निर्णय सविस्तररित्या जर वाचायचा असेल तर मग या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा सविस्तर शासन निर्णय वाचू शकता. आशा आहे मित्रांनो, मी दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.